नमस्कार, JK किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण काळ्या मसाल्याची रेसिपी बनवणार आहे आणि जो काळा मसाला आहे तो वर्षभरासाठी टिकण्यासाठी आपण या रेसिपी बनवतो आहे आणि संपूर्ण वर्षभरासाठी आपला हा मसाला जो आहे तो टिकला जातो. व्हेज आणि नॉन व्हेज या भाज्या दोन्ही भाज्यांसाठी आपला मसाला जो मी बनवणार आहे तो वापरता येतो. आणि आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करणार आहे. त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं बटन दाबा. आणि आता हा जो मी मसाला जो पुडा आणलेला आहे तो 980 रुपयाला 1 किलोचा खडा मसाला आणला आहे. आणि बघू शकता असे सर्व जे आहे हे सर्व खडे मसाले यामध्ये पॅकिंगमध्ये बनवलेले आहे आणि तोच मी पुडा डायरेक्ट आणलेला आहे. आणि यामध्ये काहीही घाण वगैरे नाही आहे, खूप स्वच्छ अशी पॅकिंग याची बनवलेली आहे. बघू शकता अशा प्रकारे आपण हे सर्व मसाले जे आहे हे थोडे थोडे करून भाजून घेणार आहे. आणि आता आपण सुरुवातीला धने भाजणार आहे आणि जेवढे खडे मसाले जेवढे मी तुम्हाला दाखवले ते सर्व 21 असे आहेत. आणि आता आपण धने जे आहे ती भाजून घेतली आणि त्यानंतर नागकेशर आहे, नागकेशरचं जे बी असतं त्यातलं ते गोल ते बी जे आहे ते आपण काढून टाकणार आहे. ते काढून टाकावं लागतं कारण जो मसाला आपण ज्यावेळेस बनवतो तो कडू होतो त्या बियाणे, म्हणून आपण ते काढून टाकायचं आहे. नंतर आता आपण जिरे आणि शहाजिरे जे आहे ते यामध्ये भाजून घेणार आहे. जिरे जे आहे ते 50 ग्रॅम आहेत आणि शहाजिरे जे आहे ते 25 ग्रॅम असे शहाजिरे आहेत. हे संपूर्ण आपण असे भाजून घ्यायचे. आपण या मसाल्याला जास्त तेलाचा वापर करणार नाही आहे, कमी तेलातच आपण हे मसाले जे आहे ते भाजून घेणार आहे. बघू शकता जिरे आणि शहाजिरे भाजून झाल्यानंतर आपण बडीसोप जी आहे ती भाजणार आहे. बडीसोप जी आहे ती 50 ग्रॅम आहे, ती सुद्धा आपण भाजून घ्यायची आहे. आणि ओवा जो आहे तो 25 ग्रॅम ओवा आहे, ओवा सुद्धा आपण यामध्ये भाजून घेणार आहे. बघू शकता अशा प्रकारे आपण हा भाजून घेणार आहेत आणि ह्या सुद्धा आपण साईडला काढून घेतले आहेत. आणि नंतर ना यामध्ये लवंग घातली आहे. लवंगा ज्या आहेत त्या सुद्धा 25 ग्रॅम आहे आणि मिरे आहे काळे मिरे त्याची सुद्धा 25 ग्रॅम आहे. आता हे सुद्धा आपण भाजून घेणार आहे. आता यामध्ये आपण जावित्री आणि रामपत्री हे दोन्ही सुद्धा 20-20 ग्रॅम आहे, ती सुद्धा यामध्येच मी भाजून घेणार आहे. आता स्टार फूल जे आहे ते सुद्धा आपण यामध्येच टाकून घेणार आहे. हे सर्व जे आहे आपल्याला थोडंसं असं भाजून घ्यायचे, जास्त भाजायचे नाही आहे. ह्या मसाल्यामध्ये आपण आता हिरवी वेलची 25 ग्रॅम घालणार आहे. दालचिनी आहे ती 50 ग्रॅम आपण यामध्ये घालणार आहे. आणि आता आपण ही चांगली अशी भाजून घेणार आहे. जी आहे ती 50 ग्रॅम आहे. आता हे सर्व आहे हे सर्व आपण एकत्रच भाजून घेणार आहे. थोडंसंच तेल टाकायचं आहे, जास्त तेल टाकणार नाही आहे. एक चमचाभर तेलामध्ये भाजून घेणार आहे आपण.
बघू शकता यामध्ये काही काही मसाले असतात ते भाजले नाही तरी चालतात, पण मी हे सर्वच मसाले जे आहे ते असे भाजून घेणार आहेत. थोडेसे आपण असे गरम होऊन द्यायचे आहेत. अशा प्रकारे हे जे सर्व मसाले आहेत ते आपण असे छान असे भाजून घेणार आहेत. आता बघू शकता हे सुद्धा मी त्यामध्ये टाकून घेणार आहे. आता यानंतर आपण मसाला वेलची जी आहे ती घातली आहे. मसाला वेलदोडे जे आहे ते घातले, ते आपले 25 ग्रॅम आहे. आणि हिंग जो आहे हिंगाचे खडे फोडलेले आहेत आणि ती सुद्धा आपण यामध्ये भाजून घेणार आहे. 25 ग्रॅम हिंगाचे खडे आहेत आणि हे भाजण्यासाठी आपण थोडंसंच तेल टाकणार आहे यालासुद्धा आणि हे छान असे आपण भाजून घेणार आहे. बघू शकता हे सुद्धा आपले आता भाजून झाले आणि हे सुद्धा मी यामध्ये साईडला काढली आहेत. आणि आता आपण यामध्ये हळकुंड जी आहे ती भाजून घेणार, तळून घेणार आहे. हळकुंड जे आहे ती मी थोडंसं फोडून घेतलं आहे आणि फोडून घेतल्यानंतर आपण ती भाजणार आहे. हळकुंड जे आहे ते 50 ग्रॅम आहे आणि ते सेपरेट असं मी भाजून घेतलं आहे. बघू शकता अशा प्रकारे तेल टाकून आपण ते तळूनच घेतलं आहे. म्हणजे आता आपण ते सुद्धा कढईमध्ये आपल्या भांड्यामध्ये ते काढून घेतले मी. बघू शकता अशा प्रकारे सर्व जे खडे मसाले आहेत ते असे भाजले मी थोडे थोडे. आता यामध्ये दगडफूल आणि सुंठ जे आहे ते टाकलेलं आहे. सुंठसुद्धा मी थोडंसं ठेसून घेतलं आहे, बघू शकता. आणि आता हे सर्व जे आहे हे गरम करून घेते. ते सुद्धा आता गरम झाले, ते सुद्धा आपण आता साईडला काढून घेणार आहेत. बघू शकता अशा प्रकारे झालं आहे आपले हे भाजून. आणि आता यामध्ये तेजपान आहे ते तेजपान आपण भाजून घेणार आहे. तेजपान आहे ते 50 ग्रॅम आहे. बघू शकता अशा प्रकारे तेजपान जे आहे त्यावर आपण थोडंसंच तेल टाकून ते भाजून घ्यायचे आहेत. बघू शकता हे सुद्धा आपण भाजून घेणार आहेत. चांगले अशी मी भाजून घेतली आहेत. जास्त तेल टाकायचं नाही येत नाही तर ते सुद्धा बारीक होत नाही. मग आपण ज्यावेळेस मसाला दळून आणतो त्यावेळेस ते एवढी बारीक होत नाही, म्हणून जास्तसुद्धा आपण यामध्ये तेल टाकायचं नाही आहे. बघू शकता अशा प्रकारे मी असं हे भाजून घेतले आहेत. आणि आता आपला तेजपानसुद्धा हे भाजून झालेले आहेत, तीसुद्धा आपण आता साईडला काढणार आहेत. आता यानंतर ना यामध्ये शेवट आपण आपली खसखस राहिलेली होती ती खसखस भाजणार आहे. खसखस बिगर तेलाचीच आपण भाजणार आहे, जेणेकरून तेल जर टाकलं तर ती खूप अशी इकडे तिकडे चिकटली जाते, म्हणून आपण ही जी आहे या प्रकारे भाजून घेणार आहे. खसखस भाजून झाल्यानंतर आपलं नागकेशर जे आहे ते सुद्धा भाजायचं राहिलेलं आहे. आपण निवडायला वेळ लागलेला आहे त्याला, त्यामुळं ते भाजणार आहे आता मी. बघू शकता त्यामधलं मी सर्व बी काढून घेतलं आहे आणि आता हे सुद्धा आपण भाजून घेणार आहे.
आता हे सुद्धा आपलं भाजून झालं आहे. आता आपण मिरच्या भाजण्याला सुरुवात करणार आहे. सुरुवातीला मी मिरची जी वापरणार आहे ही जी मिरची ही लवंगी मिरची आहे आणि लवंगी मिरची जी आहे ती आपण 1 किलो लवंगी मिरची यामध्ये वापरणार आहे, जेणेकरून आपला मसाला जो आहे तो तिखट होण्यासाठी मी 1 किलो लवंगी मिरची वापरणार आहे आणि बाकीच्या सुद्धा मी मिरच्यामध्ये वापरणार आहे. आपण थोडं थोडं तेल करून या सर्व मिरची जी आहे ही मी भाजून घेणार आहे आणि नंतर ना आपण दुसरीसुद्धा मिरच्या वापरणार आहे. यामध्ये मी 6 मिरच्यांचा वापर केलेला आहे, काही कलर येण्यासाठी आणि काही चवीला पण छान असतात, मग चांगल्या असतात म्हणून त्यांचा वापर केलेला आहे आपण. आता ही लवंगी मिरची जी आहे ती भाजून झाली आहे, ती मी 1 किलोची वापरलेली आहे आणि बाकीच्या सर्व ज्या मिरच्या आहेत काही पावशेर आणि अर्धा किलो अशा प्रमाणात मी वापरणार आहे, जेणेकरून आपल्या मसाल्याला कलरसुद्धा चांगला येईल. आणि आता ही जी आहे ही रेशमपट्टा मिरची आहे आणि ही तिखट असते आणि हिचा कलरसुद्धा लाल असतो आणि ही 250 ग्रॅम मी घेतलेली आहे. ही सुद्धा आपण अशी भाजून घ्यायची आहेत, त्याला टाकून थोडीशी भाजून घेणार आहे जेणेकरून त्याचा ठसका येणार नाही. अशा प्रकारे आपण थोडं थोडं तेल टाकून या मिरच्या ज्या आहेत त्या अशा भाजून घ्यायच्या आहेत. बघू शकता अशा प्रकारे ही मिरचीसुद्धा माझी भाजून झाली आहेत. आणि आता आपण ही जी मिरची घेतली ही बेडगी मिरची आहेत आणि हिलासुद्धा तेल टाकून आपण चांगल्या प्रकारे गरम करून घेणार आहे. बघू शकता अशा प्रकारे ह्या अशी आपण हे मिरची भाजून घेतली आणि ही सुद्धा मिरची भाजून घेणार आहे. हिला आपण ही गुंटूर मिरची आहे आणि ही अशी आता आपण भाजून घेतली, ती अर्धा किलो मी घेतलेली आहे. आणि आता आपण बेडगी मिरची जी आहे ही टाकून घेणार आहे. ही जी आहे ही आता आपण चांगली भाजून घेणार आहे. ही सुद्धा मी पावशेर अशी घेतलेली आहे आणि ही चांगली अशी भाजून घेणार आहे. बघू शकता अशा प्रकारे ही मिरची जी आहे ही सुद्धा मी अशी भाजून घेतलेली आहे. आणि ही मिरच्यांची नावे जे आपल्याला दुकानदार सांगतात तीच मी सुद्धा सांगत आहे. मला पण एवढी मिरच्यांची माहिती नाही आहे, पण दुकानदार जर सांगतात त्या पद्धतीने आम्ही या मिरच्या आणलेल्या आहेत आणि मी मसाल्यांसाठी वापरलेल्या आहेत. आता ही जी मिरची आपण भाजत आहे ही मिरची पांडी मिरची आहे, ही गावठी मिरची आहे. अशी ही मिरची मी आता यामध्ये भाजून घेणार आहे. ज्या पद्धतीने दुकानदार आपल्याला मिरच्या देतात त्यांनी नावं सांगतात त्या पद्धतीने आपण ह्या मिरच्या आणलेल्या आहेत. आणि आता या सर्व ज्या मिरच्या आहेत त्या अशा भाजलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे ह्या सर्व मिरची जी आहेत ही मी भाजून घेतलेली आहेत. आणि हे जवळजवळ मी या सर्व ज्या आहे या 6 मिरच्या ज्या आहेत त्या भाजून घेतलेल्या आहेत आणि आपले खडे मसाले आणि हे सर्व भाजून झालेले आहेत आणि मिरचीसुद्धा भाजून झालेली आहे आणि धने आपले खाली झालेले आहेत. बघू शकता मी धनेसुद्धा वर काढते यामध्ये. एवढी आपली अशी मिरची जी आहे त्या भाजून झालेल्या आहेत. या सर्व ज्या मिरच्या आहेत त्या 2 किलो आहेत आणि हे सर्व खडे मसाले आता आपण कांडप मशीनवर दळून आणणार आहेत आणि दळून आणल्यानंतर ही 2 किलो मिरची आणि 1 किलोचा खडा मसाला आणि आपले धने जे आहेत ते 1 किलो असं हे सर्व मिळून माझं जो मसाला आहे तो 4.5 किलोचा भरलेला आहे. बघू शकता अशा प्रकारे ह्या सर्व मिरची आणि मसाले मी बनवलेले आहे. बघू शकता अशा प्रकारे आपण कांडप मशीनवरून दळून आणल्यानंतर तिची छान अशी खूप बारीक असा हा मसाला झाला आहे, कारण आपल्याला तेलाचा वापर कमी केला आहे, त्यामुळे आपल्या मसाला जो आहे तो खूपच छान झालेला आहे. आणि आपल्याला जर हा मसाला जास्त काळ वर्षभर टिकवण्यासाठी आपण यामध्ये बरणीमध्ये भरताना 1 किलोचा खडा हिंग खडा जो आहे तो ठेवायचा आहे आणि त्यामुळे आपला हा मसाल्याला काहीही जाळं वगैरे लागत नाही आणि व्यवस्थित असा टिकला जातो.
पाहिलं नाही.
अशा प्रकारे व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितला याबद्दल धन्यवाद.
बरी.